नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयाच्या पाठीमागच्या भागामध्ये 6 रूमचं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 48 लाख रुपये मालक सांगत आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास 80%पर्यंत लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. रो हाऊस पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन करू शकताय. खूप सुंदर रो हाऊस आहे, 30 फुटाचा रोड आहे. त्या ठिकाणी बोरची व्यवस्था आहे. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज या ठिकाणी आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयाच्या पाठीमागच्या भागामध्ये हे 6 रूमचं रो हाऊस विक्रीसाठी आहे. मित्रांनो, व्यवहार रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. वरच्या बाजूला 3 रूम आहेत, खाली 3 रूम आहेत. बोरची व्यवस्था आहे पाण्यासाठी. 30 फुटाचा सेपरेट रोड आहे जो की आपल्या रो हाऊसपाशी एंड होतो. त्यामुळे तुम्हाला ते ॲज अ पार्किंग म्हणून वापर करता येऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशा पॉश बांधकाम आहे, नवीन बांधकाम आहे. त्या ठिकाणी लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. जवळपास 80% लोन तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. 48 लाख रुपये रो हाऊसची किंमत आहे. ज्यांना रो हाऊस खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला रो हाऊसची साईट पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकता, अतिशय उत्तम क्वालिटीचं रो हाऊस आहे, खूप सुंदर बांधकाम आहे. मित्रांनो, ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. चांगल्या क्वालिटीचं बांधकाम आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रस्ता आहे. सातपाणी आणि शांक्षिन लेआउटमधली प्रॉपर्टी आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता, हे 30 फुटाचा रस्ता आहे समोरच्या बाजूला. आणि खालच्या बाजूला 1 BHK, एक हॉल किचन बेड आणि वरच्या साईडला पण एक हॉल किचन बेड असं स्ट्रक्चर आहे. धन्यवाद.